वांगी, बटाटे, गाजर. हाय, हॅलो आणि नमस्कार तुम्हा सर्वांचा. आजच्या नवीन ब्लॉग आणि माझ्या चॅनल स्नेहल अँड सुमितमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आहे भोगी, तर तुम्हाला सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत भोगीची भाजी मी कशी बनवते. सो इथे आपण घेतलंय पापडी शेंग, थोडं फ्लावर, वांगी, बटाटे, गाजर, इथे आहे वाटाणा, चाकवतची भाजी, शेंगदाणे, हरभरा, कांदा आणि टोमॅटो. तर आपण बघूया. हे आधी आपण सगळे धुवून घेणार आहोत एकत्र. सो इथे मी छान सर्व भाजी धुवून घेतली आहे एक दोन पाण्याने. आधी पण धुतली होती, पण सगळी एकदा मिक्स पुन्हा एकदा आपण धुतली आहे. सो मी हा कुकर धुवून घेते आणि आपण या कुकरमध्ये डिरेक्टली फोडणी देणार आहोत, सो that की लवकर होईल भाजी, फार शिजायला वेळ लागणार नाही. सो आता आपण कुकरमध्ये तेल टाकूया. मी थोडंच तेल टाकते, मला जास्त तेल नाही आवडत जेवणात यूज केलेलं. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ता, एक चक्री फूल, एक मोठी वेलची, मिरं आणि लवंग. सो आपण हे सर्व ह्याच्यात टाकणार आहोत. तेल तापलंय. थोडी मोहरी जस्ट टेस्टसाठी, जिरं, मला जिरं आवडतं म्हणून थोडं जास्त जिरं.
कांदा, हे 2 कांदे घेतलेत मी, कारण की आपली भाजी जास्त आहे म्हणून. कांदा चांगला भाजून घेऊया. तो कांदा झालाय थोडासा लाईट ब्राऊन. आता आपण टोमॅटो टाकूया याच्यामध्ये. थोडीशी हळद, 2 चमचे आपण हा घरगुती मसाला आहे आमचा, तुम्हाला जेवढा तिखट हवं त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मीठ, मी मीठ आधी घालते म्हणजे मला हे अंदाज प्रॉपर येतो. थोडंसं धने पावडर अंदाजाने घेते मी, 1 चमचा टाकू शकता तुम्ही. थोडंसं लाल तिखट आणि थोडा गरम मसाला. हे आता मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाला चांगला तेलामध्ये भाजेल. तेल कमी असतं माझं, सो म्हणून तुम्हाला असं दिसतंय, पण टेस्टला चांगली लागेल भाजी. आता आपण ह्याच्यात भाजी टाकूया सर्व. आमच्या घरी ही भाजी खूप आवडीने खातात म्हणून आम्ही थोडी जास्त क्वांटिटीमध्ये बनवतो. आणि हे सर्व मिक्स असल्यामुळे टेस्ट पण चांगली लागते आणि हेल्दी पण आहे की सगळ्या भाज्या खाल्ल्या जातात. सो हे चांगलं आपण मिक्स करूया आता. मिक्स करतानाच तुम्ही थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता. 3 ते 4 चमचे आपण टाकले आहेत.
आणि शोयू इथे खूप जास्त रडत होती, त्यामुळे मला तिला घ्यावं लागलं आणि त्या नादात मी माईक विसरले. सो म्हणून इथे सुमित मला हेल्प करत होता भाजी मिक्स करण्यासाठी, कारण की Soyra माझ्याकडे होती. जनरली आम्ही तिला किचनमध्ये नाही घेऊन जात, पण आज ती खूपच चिडचिड करत होती आणि आईंकडे सुद्धा राहत नव्हती. सो मला तिला थोडा वेळ घ्यावं लागलं. सो बघूया भाजी कशी होते.
इथे मी माझ्या अंदाजनुसार मी पाणी ॲड केलं आहे ह्याच्यामध्ये. तुम्ही पण तुम्हाला जशी हवी तशी कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. आम्हाला थोडंसं ग्रेव्ही टाईप्स आवडते भाजी, सो that की ती राईससोबत पण छान लागते, सो म्हणून मी ॲड केलं आहे. मग इथे होता आमचा मसाज टाईम आणि अंघोळ. सो बघा आम्ही कशी एन्जॉय करत होतो. आजकाल Soyra मला सोडून राहतच नाही आहे, खूप जास्त चिडचिड करते आणि त्यामुळे मला ती काहीच काम करून देत नाही. सो इथे पण ती खूप जास्त रडत होती. सो म्हणून आई बाजरीची भाकरी करतायत. इथे आईने तीळ घेतलं आहे, तूप घेतलं आहे. हे तूप आम्ही गावावरून आणलं होतं. सो आईने आता पिठामध्ये थोडं मीठ ॲड केलं आहे. आई कम्फर्टेबल नव्हतं, सो म्हणून त्यांना कवर नाही केलं आहे, पण आईने केलं आहेत भाकरी. Soyra आजकाल मला जास्त काही करूनच देत नाही, खूप जास्त कँकी होते. तिचं म्हणणं असतं की तू सतत समोर राहा, माझ्या जवळ राहा, मला उचलून घे. तर असा काही फेस तुम्हाला पण येतो आहे का, किंवा तुमचे बेबीज पण असं करतायत का? तुम्ही कसं मॅनेज करता? प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा, सो that मला काहीतरी हेल्प होईल. किंवा अजून कोणी हे व्लॉग्स बघत असतील आणि खरंच माझ्यासारखे कोणी सेम प्रॉब्लेम्स फेस करत असतील तर त्यांना तुमच्या कमेंट्समधून, तुमच्या सजेशन्समधून काहीतरी मदत होईल. नक्की कमेंट करा. आम्हाला तिळाची भाकरी खूप आवडते, म्हणून आम्ही दोन्ही साईडने तीळ लावतो आणि म्हणून ते खूप जास्त चांगलं टेस्ट करतं जेव्हा तुम्हाला प्रत्येक बाईटला तीळ लागतात तेव्हा. सो म्हणून आम्ही जास्त तीळ लावतो दोन्ही बाजूने. तुम्ही पण सेम अशाच पद्धतीने बाजरीची भाकरी बनवता भोगीच्या दिवशी की अजून कोणत्या दुसऱ्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
सर्व भाकरी झाल्या आहेत ऑलमोस्ट. आता आपण आधी देवाला नैवेद्य दाखवूया आणि जेवायला घेऊया. बाजरीची गरम भाकरी आणि त्याच्यावरती साजूक तूप ही मजा वेगळीच असते भोगीच्या दिवशी. पण मला फार असं निवांत जेवता येत नाही, कारण की मला Soyraला घेण्याची घाई असते. सो असो, पण नक्की या जेवायला आणि मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये, किंवा तुम्ही DM पण करू शकता मला. सो अशी झाली होती भाजी, खरंच सगळ्यांना खूप आवडली. ही तुम्ही राईससोबत पण खाऊ शकता. संध्याकाळी आम्ही गेलो आईंसोबत, त्यांना बांगड्या भरायच्या होत्या. सो आईंना म्हटलं चला जाऊया, मकर संक्रांत पण आहे. मी नाही भरल्या कारण की Soyra खूप खेचते जोरात, सो मला ते सेफ वाटत नाही, सो म्हणून नाही केलं. सो असा संपला आमचा आजचा दिवस. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. So please stay tune, do like, share and subscribe our channel. Thank you.